एम एच बिंदास.
मराठी माणसांची मराठी वाहिनी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुचर्चित तालुका, बहुचर्चित विधानसभेचा मतदारसंघ, हा मतदारसंघ म्हणजे कन्नडचा. या कन्नडच्या विधानसभेच्या रिंगणामध्ये आता नवनवीन चेहरे येणार आहेत. मात्र यातच एक मुख्य चेहरा पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलेला आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या निमित्तानं संबंध कन्नड शहर अगदी महामार्गापासूनच ते शहरातील मुख्य कार्यालयापर्यंत सगळीकडेच बॅनरबाजीचे आणि फलकांचेच फोटो आपल्याला पाहायला मिळतात. विविध ठिकाणी लावलेली ही बॅनरबाजी आणि ही फोटोज ज्या पद्धतीने आपण आज बघतोय, तर एक प्रकारे विधानसभेच्या रिंगणामध्ये कोणीतरी नवा चेहरा येतोय असाच संकेत देतोय. आपल्यासोबत Sanjanatai Jadhav यांच्या वाढदिवसानिमित्त आज कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने आयोजन केलं आहे आणि कार्यकर्त्यांच्या त्यांच्याप्रती असलेल्या अपेक्षा काय आहेत जाणून घेऊया आज आपण कार्यकर्त्यांकडून. काय सांगाल, आज कन्नड शहरामध्ये याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज Sanjanatai Jadhav जे आहेत यांचे फ्लेक्स लागलेले आहेत, जन्मदिवस आहे त्यांचावाला, परंतु या जन्मदिवसाच्या माध्यमातून विधानसभेचे संकेत मिळत आहेत का, काय सांगाल?
विधानसभेचे संकेत तर जरूर राहणार, कारण त्याच्या माध्यमातून आमच्या गावाचाच विषय सांगतो मी, सरपंच हातनूरचा.
हम्म हम्म
हां, आमच्या गावातच त्याच्या माध्यमातूनच हा खूप कोट्यवधी रुपयाचे काम मंजूर केलेले आहे ताईना.
अच्छा,
हां, त्यानुसार मग आम्हाला बी आमचे जवळचे नेते असल्यामुळं हां त्यांनी विधानसभेची जरूर तयारी करावी.
आपल्यासोबत या ठिकाणी काका पण आहेत, ते सांगतील नेमकं कशा पद्धतीने या ठिकाणी राजकीय वलयामध्ये Sanjanatai Jadhav पुन्हा सक्रिय होत आहेत आणि एक प्रकारे विरोधकांसाठी हे धोक्याचे संकेत आहेत, तर विधानसभेच्या रिंगणामध्ये त्या मैदानामध्ये ताई उतरू शकता का, काय सांगाल?
आज प्रथमतः मी Sanjanatai Jadhav यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आज हातनूर या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संजनाताई यांचे वडील केंद्रीय मंत्री रावसाहेब दादा दानवे यांच्या माध्यमातून या आमच्या परिसरामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये बऱ्याच मोठा विकासाचं काम Sanjanatai Jadhav यांच्या माध्यमातून चालू आहे. त्यामुळं बऱ्याचशा मंडळीचा ओढा आज ग्रामीण भागामध्ये Sanjanatai Jadhav यांच्याकडे ओढताना मला दिसतोय.
तुम्ही एक जाणकार आहात राजकीय क्षेत्रामध्ये, राजकीय वलयामध्ये तुमची एक चांगली पकड पाहायला मिळते. काय सांगाल एकंदरीत संजनाताईंच्या विरोधात कुठला चेहरा असू शकतो किंवा संजनाताईंमुळे इतर जे विरोधक आहेत यांच्या मनामध्ये कुठं धोक्याची भूमिका किंवा कुठं संभ्रम पाहायला मिळेल का, काय सांगताय?
हा कन्नड तालुका जर बघितलं तर हा विविध जाती धर्मांनी नटलेला तालुका आहे. या तालुक्यामध्ये बंजारा समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे, माळी समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे, धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यातल्या त्यात मराठा समाजसुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे.
अच्छा,
त्यामुळे आता नेमके कोणकोणते चेहरे मार्केटमध्ये येतात यावर या तालुक्यात
संजनाताई संजनाताई निवडणूक लढतील असं तुम्हाला वाटतंय?
संजनाताई निवडणूक लढतील.
कुठल्या पक्षाकडून कुठल्या चिन्हावर लढत, काय अंदाज, त्याच्यावर काही चर्चा झाली आहे का?
माझ्या अंदाजाने ते बी जे पीकडून लढतील.
अच्छा, अशी चर्चा आहे की शाश्वत बीजेपीकडून लढणार. आपल्यासोबत आणखी या ठिकाणी जाणकार मंडळी आहेत. काका आपल्यासोबत आहेत. नाही, या समोर या, समोर या. काय सांगाल, राजकीय वलयामध्ये आणि विधानसभेच्या मैदानामध्ये sanjanatai Jadhav पुन्हा एकदा सक्रिय झालेले आहेत. केंद्रीय मंत्र्यांच्या त्या संघर्ष कन्या आहेत, याचबरोबर त्यांचा वरद हस्त आहेत, तर भाजपकडून लढल्या जाऊ शकतात, कमळ हे चिन्ह असू शकतं असं तुम्हाला वाटतं का? काय सांगाल?
एकदम बरोबर आहे तुम्ही जे बोलताय ना ते ब- एकदम बरोबर आहे. आणि त्यांचे वडील अ, हे केंद्रीय मंत्री असल्यामुळे आ, राजकीय वारस आहे त्यांना.
अच्छा
आणि परिवर्तन परिवर्तन आपण ज्याला म्हणतो तर ते परिवर्तन कन्नडमध्ये होणार आहे आता.
अच्छा,
आणि संजनाताई शंभर टक्के कन्नडमधून निवडून येणार आहे, कारण की प्रत्येक घराघरात आणि महिला महिलांची संख्या जास्त त्यांच्या पाठीमागे आहे सध्या.
अच्छा,
कुठेही जा तुम्ही, प्रत्येक इथून जर निघलं आता समजा या इथून जर निघलं या पॉईंट पॉईंट पासून तर असे जर निघलं तर प्रत्येक घरातली महिला त्यांना म्हणते की ताई या, दोन मिनटं तरी या आणि आमच्याशी बोला, आमच्याशी आमचा चहा घ्या. आणि प्रत्येक घरातली अं, महिला त्यांना साडी वगैरे देऊन त्यांचा सत्कार करते. आणि आज त्यांचा हातनोर गावी न- ज जन्मदिवस आहे, त्यामुळे अं, त्यांच्या अं, विजयाचा काही प्रश्नच श- शिल्लक राहिलेला नाही आहे.
जन्मदिवस
त्यामुळे त्यांनी राहावं, आमदारकीला उभं राहावं अशी आमची इच्छा.
आपल्यासोबत. अच्छा, विधानसभेच्या रिंगणात यावं अशी काकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत आणखी का एक कार्यकर्ते आहेत, त्यांचे चाहते आहेत. एकंदरीत आपण जर बघितलं तर विधानसभेच्या रणांगणामध्ये धुरळा उडवू शकतो आणि त्यातच आता स्टँडिंग आमदार जे आहेत उदयसिंग राजपूत आहेत आणि पुन्हा एकदा ते या ठिकाणी उबाठा गटाकडून शिवसेनेकडून उमेदवारी घेऊ शकतात. तर खास टफ फाईट जी आहे ती sanjanatai Jadhav आणि राजपूत यांच्यामध्ये पाहायला मिळेल की आणखी कोणी तिसरा चेहरा त्या ठिकाणी सक्रिय होऊ शकतो, काय सांगाल?
नाही, निर्विवाद संजनाताई. त्यांचा भरपूर जनसंपर्क जनसंपर्क आहे, महिलामध्ये असो काही असो, आणि त्यांना कन्नड तालुक्यातील प्रश्नाची पूर्ण जाण आहे.
अच्छा
आमच्या इथं रस्ता असेल, रस्त्यासाठी त्यांनी तीन कोटी रुपये मंजूर केलेले आहे.
अच्छा,
पी एस सी असो, पी एस सीसाठी सुद्धा त्यांनी मदत दिलेली आहे आणि त्यांना पूर्ण जाण जाण आहे आणि ते पुढच्या वेळेस संजनाताईच आमदार होणार.
ऐन वेळेवरती भाजप हा पक्ष निवडणार की आता पूर्वीच त्यांचं नियोजन ठरलेलं होतं? काय चर्चा होत्या कार्यकर्त्यांमध्ये की विधानसभा लढायची आहेत परंतु कमळावरती लढायची की दुसरं कोणी चिन्ह घ्यायचं, की सगळ्यांनी मिळून असं ठरवलं?
नाही, निवडणूक तर लढणार आहे. तिकीट भेटलं भाजपचं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही भेटलं तरी ते स्वतःच्या हिमतीवर लढू शकतात.
तिकीट तर रावसाहेब दानवे जे आहेत ते केंद्रीय मंत्री, त्यांच्या खिशातच असतात ते.
अं, तिकीट शंभर टक्के भेटणार आहे.
आणि नाही भेटलं तरी ते लढणार.
तर या ठिकाणी अशा पद्धतीची भूमिका आपल्याला कार्यकर्त्यांकडून पाहायला मिळते. केंद्रीय मंत्री असलेले रावसाहेब दादा दानवे यांच्या खिशातच भाजपचं तिकीट आहे, त्यामुळे आपल्या मुलीला ते कधी द्यायचं यावरती विचार करायचा काही संभ्रम तयार होणार नाही. आणि राजकीय वलयामध्ये जर आपण बघितलं तर आपल्या मुलीचा या ठिकाणी पुन्हा एकदा कन्नड तालुक्यातील जे मतदार वर्ग आहेत, जनता आहेत, यांच्या मनामध्ये जी जागा आहे या जागेला बघता केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या माध्यमातून भाजपच्या पक्षाच्या कमळा या चिन्हावरती त्या निवडणूक लढू शकतात अशी संकेत आहेत. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
एकशे एक टक्का भाजपतर्फे त्यांना तिकीट मिळणारच आहे आणि त्या पंच्याहत्तर टक्के मतदान घेऊन विजयी होणार आहे.
हम्म पंच्याहत्तर टक्के, मग पंचवीस टक्केमध्ये विरोधक उरणार.
हा, प- पंचवीस टक्केमध्ये विरोधक राहणार आहे, कारण त्यांच्या विकासाचा जनसंपर्क भरपूर प्रमाणात आहे आणि प्रत्येक गावात त्यांना स्फूर्त साथ मिळणार आहे.
तुम्हाला काय सांगाल, आजचा वाढदिवस ही फक्त झाकी, आजचा वाढदिवस ही फक्त झाकी आहे असं म्हणायला हरकत नाही.
त्यांच्या आजच्या वाढदिवसाच्या म्हणजे असं आहे, काहीच हरकत नाही, कारण वाढदिवसाचे तर त्यांना त्या प्रत्येक ठिकाणी त्यांना शुभेच्छा मिळणारच आहे.
आम्हाला तर असं वाटतंय की वाढदिवसाचं फक्त निमित्त आहे, कारण मात्र विधानसभाच आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
निमित्त हा शंभर टक्के काहीच अडचण नाही.
कारण दिवसेंदिवस आपण जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये जनसंपर्क संजनाताईंचा वाढत चाललेला आहे आणि वाढत चाललेला हा जनसंपर्क मतदात्यांच्या स्वरूपामध्ये मतपेटीमध्ये मत वर्गीकरण करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो.
आणि.
यामुळेच विरोधकांना एक मोठा धक्का या ठिकाणी बसू शकतो. याबरोबरच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे असले उदयसिंग राजपूत हे आता विद्यमान आमदार आहेत, यांच्यासाठी सुद्धा पुन्हा धोक्याची घंटा आहेत. Sanjanatai Jadhav यांचा या कन्नड तालुक्यामध्ये असलेला प्रचंड चाहत्यांचा वर्ग विरोधकांसाठी नक्कीच धोक्याची घंटा आहेत आणि आगामी काळामध्ये भाजपच्या चिन्हावरती म्हणजे कमळावरती लढवल्या जाऊ शकतात. या निवडणुकीमध्ये Sanjanatai Jadhav यांना मतदार राजा जो आहे तो कशा पद्धतीनं प्रोत्साहित करून पुन्हा या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवतो हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. आजची ही फ्लेक्सबाजी ही एक महत्त्वाची बाब आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.